<clears throat> ओम श्री सिद्ध भैरवाय नमः. आनंदाची दीपावळी घरी बोलवा वनवाळी, घालीते मी रांगोळी गोविंद गोपाळा. बघा आता काय दीपावलीचा उत्सव चालू आहे. मग दीपावली म्हणजे काय? आनंद. दीपावली म्हणजे काय? समाधान. दीपावली काय? प्रेम. पण हे किती या 5-6 दिवसापुरतंच धरून नाही चालणार. मग सतत दीपावली म्हणजे काय? माझ्या हृदयात कोण आहे? हृदयात हरी माझ्या आनंद मला आहे. डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिवेने रस चाखितो, मधुर ही वाचे आम्ही बोलतो, हाताने भोवसाल काम करतो, विश्रांती घ्यावया घेतो झोप फिरून उठतो, ईश्वराची दया. बघा भगवंत आपण डोळ्यांना पाहतो, कानांना ऐकतो, जिभेने रस चाखतो, हाताने काम चालतो, झोपतो. झोपेतून कोण उठतो? भगवंत. मग सतत माझ्या हृदयात कोण आहे? भगवंत. मग भगवंत माझ्याबरोबर आहे, मग मला काय पाहिजे? आनंद. काय पाहिजे? समाधान. ही धन दौलत हे जे आहे हे साधन आहे, हे सर्वस्व नाही. हे नातलं गणगोत हे जे आहे ना हे बी तात्पुरतं आहे. मग खरा कोण आहे? भगवंत. मग काय करायला पाहिजे? आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नाही. मग आपला कोण आहे? देव. मग तो कुठे? माझ्याबरोबर आहे, 24 तास आहे. मग मी कसं राहायला पाहिजे? आनंदी राहायला पाहिजे. मग मी आनंदी राहील आणि दुसऱ्याला आनंदी करील. हा खरा, याचं नाव खरं दिवाळी. आपणही आनंदी नाही आणि दुसऱ्यालाही आनंदी करते नाही. मी दुःखी, दुसऱ्याचं वाईट कसं होईल याच्या का आपलं लक्ष आहे. पण नियम आहे, ज्या वेळेला आपण भीतीवर जर चेंडू मारला तो कुठे येतो? आपल्याकडे येतो. काय? आणि मग आपण ज्या वेळेला दुसऱ्याचं वाईट चिंततो तेव्हा आपलं कोण आपलं वाईट होतं. म्हणून संस्कृतीचा नियम काय? कोणाचंही बोलवो म्हणून सर्वेत्र सुखिना संतू सर्वे संतू निरामया. भगवंता सगळ्या जगाचं कल्याण कर. आपण जेव्हा जगाचं कल्याण करू तेव्हा भगवंत, म्हणून भगवंता सगळ्या जगाला सुखी राहू दे, सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांचं कल्याण कर, असं ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला तो भगवंत काय करतो? आपलं करतो. हा सिद्धांत आहे आणि तो आपण विसरून गेलो आहे. म्हणून या दिवाळीच्या निमित्तानं आनंदी राहा, समाधानी राहा. आणि दिवाळीपुरतंच नाही, माझ्यापाशी काही नसलं तरी चालेल, पण माझ्यापाशी काही भगवंत आहे. तो कुठे? माझ्या हृदयात आहे, 24 तास आहे. म्हणून मी समाधानी.
तो माझे सगळे कामं करतो, मला त्याला सांगावं लागत नाही. त्यांनी माझ्याबरोबर काय दिलं आहे? सूर्य दिला, चंद्र दिला, हवा दिली, पाणी दिलं, पृथ्वी दिलं, ही सगळी सृष्टीच 18,000 वनस्पती दिल्या, सगळे प्राणीमात्रे. म्हणजे मी एकटा नाही, भगवंत सगळ्या ठिकाणी व्यापलेला आहे आणि तो माझ्याबरोबर आहे. बाहेर आहे, आत आहे, हे म्हणून मी आनंदी राहील आहे तोपर्यंत. बघा, फुल जे असतं ते कसं असतं, संध्याकाळी त्याला माहिती आहे माळवणार आहे, पण ते आहे तोपर्यंत कसं आनंदी, तसं आहे क्षणभंगुर देह आहे. मग आहे तोपर्यंत मी कसं राहील, आहे तोपर्यंत आनंदी राहील. मग जो दिवस उगाल मी कसं राहील, दिवस उगवला तो आनंदात घालील. आज आपण काय करतो, भूतकाळाचा विचार करतो, भविष्यकाळाचा विचार करतो. मग मी वर्तमानात आजचा दिवस गेला ना, उद्याचं बघून घेईल, असं जो म्हणाल ना तेच खरं सुख. जय भैरवनाथ महाराज की जय.
नाही ते लावायला लावलं तुला. पाणी येत नसतंय. नाही ना ते पाणी वाया चाललंय.